म्हणजे याच महिन्याच्या चौदा तारखेला कबड्डीचे सामने आयोजित केले. या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक रोख रक्कम दहा हजार व चषक, द्वितीय पारितोषिक रोख रक्कम सात हजार व चषक, तृतीय पारितोषिक चार हजार व चषक, चतुर्थ पारितोषिक चार हजार व चषक. या स्पर्धेसाठी वैयक्तिक बक्षीस सर्वोत्कृष्ट खेळाडू, सर्वोत्कृष्ट पकड आणि सर्वोत्कृष्ट चढाई यासाठी वैयक्तिक चषक दिले जातील. या स्पर्धेची प्रवेश फी राहील शंभ एक हजार रुपये. संपर्क सुमित वाणी, मनोज कर्णेकर, साहिल जाधव आणि यश कोसबे यांच्याकडे संपर्क साधायचा आहे. ठिकाण विठ्ठलाळी यांचं भव्य पटांगण.
टॉस कोण जिंकला सर?
विठ्ठलाळी संघाने नाणेफेकीचा कौल जिंकलाय. मैदान स्वीकारले, चढाईसाठी आमंत्रण दिले ते जाकमाता संघाला. जाकमाता संघाकडून चढाईसाठी प्राचारण करतोय तो सौरभ. सौरभच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, सातास एक असं समीकरण पाहायला मिळतंय. पहिल्या गुणाचा मानकरी कोणता संघ ठरेल पाहूया.
हॅलो, केसरी आंबा आणून दे पहिले इथं. इथं आम्हाला विचारतात लोक बक्षीस कुठं आहे.
आता मात्र भावाने भावाला बा बाद केलंय. गुण मिळाला तर श्रवण साठेला, सौरभ साठेला बाद केलंय. त्यांना प्रत्युत्तर अभिषेक.
नाही रे,
बोनस कोणी मारला नाही नाही ना?
आत्ता नाही मारला, आत्तापर्यंत नाही.
तुला स्कॅनर हे तू जयला पाठव काय? पहिला बोनस मारला शंभर रुपये.
कॅश दे ना.
कॅश नाही म्हणून सांगते ना.
माझ्याजवळ पण कॅश नाही.
कॅश आहे तुझ्याकडे?
चढायला गेला तो अभिषेक.
पहिला बोनस ना.
या सामन्यात पहिला जो बोनस खेळाडू बोनस प्राप्त करेल त्याला पवन भाटकर यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस दिलं जाईल. पहिल्या बोनससाठी शंभर रुपयाचं बक्षीस आहे. चढायला गेलाय तो तनुज. तनुजच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, सहा एक अशी लढत आहे ती जाखमाताच्या अंगणात.
सुंदर पकड, वेदांत गुरव आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. जो कोणता खेळाडू या सामन्यात पहिला बोनस do or die करू या मरू या इराद्याने चढायला गेलाय तो विक्रांत. विक्रांतच्या समोर आहे तो सात सहाचा डिपेंड, सहा से एक अशी लढत आहे. Do or डायची चढाई आहे, प्रयत्न करावा लागेल तो विक्रांतला. आणि सुंदर पकड, सुंदर पकड करतोय संभव वाणी आणि त्याचे सहकारी. गुण मिळतोय तो विठ्ठल संघाला. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा श्रवण. सहा विरुद्ध एक, बोनस गुण ऑन आहे. प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय श्रवण.
काय फॉलो? सगळ्यांना असंच फॉलो करतोय.
रिकामे असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अभिषेक उर्फ बंटी.
ते मग काय फुल
सात विरुद्ध एक अशी लढत, परंतु संत गतीने खेळ करतोय तो बंटी. प्रयत्न करावा लागेल. संत गतीने खेळ करून रिकामे असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर श्रवण. पहिल्या बोनससाठी शंभर रुपयाचं बक्षीस आहे पवन भाटकर यांच्याकडून.
तू आला सुटून कॅमेरा टाकून, मला नाही टाकून जमत ना तसा.
प्रयत्न होता बोनसचा, यशस्वी होईल का पाहूया. बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल, शंभर रुपयाचा मानकरी पवन भाटकर यांच्याकडून शंभर रुपये श्रवण साठेसाठी.
पवन भाटकरला नुसती कॅमेऱ्यात घेते मी पैसे लावल्यावर.
चढार गेलाय तो अक्षय. अक्षयच्या समोर आहे सातचा डिपेंड, सातास एक असं समीकरण. उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई, बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल, परंतु पहिल्या बोनससाठी बक्षीस होतं. प्रत्युत्तर पुन्हा एकदा तनुज गुरव. तनुजच्या समोर आहे सहाचा डिपेंड. संत गतीने खेळ करतोय तनुज.
एक बोट इकडला, एक बोट इकडला, एक बोट इकडे, एक.
चढार गेलाय तो सौरभ. सौरभच्या समोर आहे सातचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे.
आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा बारका भाऊ मोठ्या भावाला आउट करतोय. पुन्हा एकदा सौरभला बाद करण्यात यशस्वी होतोय तो श्रवण.
ए ताई, तिला लक्ष नाही.
त्यांना प्रत्युत्तर श्रवण. आतापर्यंत सुंदर खेळ श्रवणच्या माध्यमातून पाहायला मिळालंय. पाचास एक असं समीकरण पाहायला मिळते. छान सुंदर लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न.
कोण पडला? हॅलो, कोण गेला?
कॅमेरामॅन फोकस करू. सौरभ साठे आपल्यासाठी खुशखबर आहे. सुपर रेड केली तर गुड्डू जाधव यांच्याकडून आपल्याला
किती रे? कुठे आला?
पाचशे रुपयाचं बक्षीस.
अरे थांब, मारून दे. शेट आहे त्याचा. पाचशे रुपये आले का आणि गेले काय?
चला सामना चालू करायचा आहे. प्रेक्षकांनी आपापल्या जागेवर बसून घ्यायचा आहे. चढार गेला तो अक्षय, अक्षयच्या समोर आहे तो सात चढे पेंट सातास एकासीस
हे काय आला बबलू?
रिकामे असते आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर तनुज गो तनुज थर्ड रेड करूया मरूया इराद्यान चढार जातोय. Do or डायची चढाई आहे. पाचास एक असं समीकरण आहे. गडी बाद करावा लागेल तर तनुजला संयम राखावा लागेल तो जाकमाता संघाला.
आणि सुंदर पकड, सुमित गुरव आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर विक्रम.
हे काय झालं रे तिकडं?
विक्रमच्या समोर आहे तो सात सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे.
हॅलो,
चढाई गेला तो विक्रम, do or डायची चढाई आहे, बोनस गुण ऑन आहे. प्रयत्न पाहूया, सातास एक असं समीकरण पाहायला मिळतंय. रायडर बाद होईल, गुण मिळतोय तो विठ्ठल संघाला. चढा गेला तो श्रवण, श्रवणच्या समोर आहे तो चारचा डिपेंड, चारास एक अशी लढत आहे. आणि super raid, Shravan Sathe super raid करतोय आपल्या संघासाठी. एकमेव खेळाडू राहिलाय आता मात्र तुषार. सुपर रेड केली तर आपल्याला बक्षीस आहेत. राकेश केळसकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे सुपर रेडसाठी तुषार. जीवनेश्वर विभागातील युट्यूबर आमचे दर्पण जाधव यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं आहे.
तुमचे मित्र आदित्य
आपले मित्र आदित्य गुरव आपले वाट पाहत आहेत.
हा, दोनशे रुपये.
अनिल कोजवे यांच्याकडून श्रवण साठेसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय श्रवण साठेसाठी अनिल कोजवे यांच्याकडून.
पावती दिले.
ऑल आउट होतोय तो जाकमाता संघ. ऑल आउट म्हणजेच कबड्डीत ऑल इन असा होतो. चढाईवर जातोय तो तनुज, तनुजच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, सातास एक असं समीकरण पाहायला मिळतंय. आमचे जे लाईव्हचे जे कॅमेरामन आहेत त्यांच्यासाठी भाऊचीवाडी रिसॉर्ट पप्पू आणि विवेक यांच्याकडून एकशे एक्कावन्न रुपयाचं बक्षीस आलंय. भाऊ भाऊचीवाडी रिसॉर्ट यांच्याकडून कॅमेरामनसाठी
श्रवण साठेसाठी.
दिनेश पोर्णकर.
दिनेश पोर्नाक यांच्याकडून श्रवण साठेसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलंय. चढार गेला तो सौरभ, सौरभच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, सातास एक, परंतु तितकंच सुंदर डिपेंडचं काम पाहायला मिळते. चौडा पक्कड चांगली पाहायला मिळते ती संभव वाणी यांच्याकडून. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा तनुज. तनुजच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, सहा एक अशी लढत आहे ती विट जाकमाताच्या अंगणात. संत गतीने खेळ करतोय.
कुणाला कुणाला संघाला
ए अरुण पूर्ण
विठ्ठळी संघाला जे पी रिसॉर्ट वालवटी यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलंय.
अरुण पूर्ण श्रवणला म्हणून
अरुण पोर्णा यांच्याकडून श्रवण साठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय.
कोचबे कोचबे
रणजित जाधवकडून रणजित जाधव यांच्याकडून श्रवण साठेसाठी सुपर रेड केल्याबद्दल दोनशे रुपयाचं बक्षीस. विश्रांतीपर्यंतचं गुणफलक विठ्ठळाळी तेरा गुण, जाकमाता तीन गुण, दहा गुणाची आघाडी विठ्ठळाळी संघाकडे आहे. याची जातमाका जाकमाता संघाने नोंद घ्यायची आहे. दुसरा सेमीफायनलचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय तो जाकमाता विरुद्ध विठ्ठळाळी या दोन संघांमध्ये. आता मात्र संघात थोडासा बदल केलाय. चढार जातोय तो श्रवण. बोनस गुण ऑन आहे, सहा विरुद्ध एक, परंतु थोडीशी घाई रुद्र करतोय. नुकतंच संघात स्थान भेटलंय परंतु थोडीशी घाई करतोय. गुण मिळतोय तो श्रवणला, गुण मिळतोय तो विठ्ठळाळी संघाला. त्यांना प्रत्युत्तर विक्रांत बोनस गुण मारण्याचा प्रयत्न. दीपक काप यांच्याकडून श्रवणसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय. सुंदर पक्कड पाहायला मिळते विठ्ठळाळी संघाकडून. त्यांना प्रत्युत्तर
अरुण पोरणाक शंभर रुपये श्रवणसाठी श्रवणसाठी अरुण पोरणाक.
अरुण पोर्नाक यांच्याकडून श्रवणसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलंय. श्रवणसाठी बक्षिसांचा पाऊस होतोय. चढार गेला तो तनुज. तनुजच्या समोर आहे पाचचा डिपेंड. संत गतीने खेळ चालू आहे. आता मात्र प्रयत्न करावा लागेल तो जाकमाताच्या खेळाडूंना.
समोरचे ट्रॉली उभे आहेत त्यांना येते.
कृपया कॅमेरामनच्या गाडीवर जे प्रेक्षक वर्ग आमचे उभे आहेत, ती ट्रॉली थ्री व्हीलर आहे, कशी पण पलटी होऊ शकते, त्यामुळे आपण खाली उतरायचं आहे. चढार गेलाय तो अक्षय, अक्षयच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, परंतु रिकामे असते आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा पारस पोरनाक. चारास एक असं समीकरण. संत गतीने खेळ करतोय तो पारस. रिकामे असते आपल्या तंबूत दाखल. टाइम ऑफ घेतलाय तो जाकमाता संघाने. बिलाल पटेल यांच्याकडून श्रवणसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो अभिषेक उर्फ बंटी. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, परंतु रिकामे असते आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर श्रवण. आतापर्यंत बक्षिसाचा मानकरी ठरलेला हा संघ आता मात्र दोन गुणांची कमाई केली श्रवणने आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अभिषेक. Do or die, करो या मरो या इराद्यांचा चढाईवर जातोय. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का? बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर तनुज गुरव. सुपर टॅकलची संधी आहे जाकमाता संघाकडे. सुंदर खेळ आतापर्यंत विठ्ठल संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. श्रवणला तनुज चांगली साथ देतोय. रिकामे असं आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर अक्षय. अक्षयच्या समोर येतो सातचा डिपेंड. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा श्रवण. दोनास एक असे समीकरण पाहायला मिळते.
आणि सुंदर पकड, सुपर टॅकलचे दोन गुण मिळतील जाकमाता संघाला. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अक्षय. लात मारून गडीबाद करण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा संभव आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. टाइम अप घेतलाय तो विठ्ठल संघाने. संभव आता मात्र कोणतीही संधी सोडत नाहीये. सुंदर अशी चौडा पकड संभवच्या माध्यमातून पाहायला मिळते. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा श्रवण. पुन्हा एकदा सुपर टॅकलची संधी आहे. आता मात्र टू प्लस टू चार गुणांची कमाई केले
विठ्ठल आलीला पाचशे रुपये माझ्याकडून, अल्हाद गंद्रे. आणि पंचवीस गुण मारले तर अजून पाचशे रुपये सांग.
विठ्ठल संघासाठी. अल्लाद शेठ गंद्रे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आले. आणि जर का गुणांची आपले गुण हे पंचवीसच्या वर नेले तर अजून पाचशे रुपये बक्षीस मिळेल.
अनिल कोजबे दोनशे श्रवणला.
अनिल कोजवे यांच्याकडून श्रवणसाठी दोनशे रु दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय.
पारसने एका एंट्रीत दोन आणलं तर माझ्याकडे शंभर.
पारस पोर्णाक याच्यासाठी खुशखबर आहे. आपण एका चढाईत दोन गडी बाद केलात तर मयूर बंगाल यांच्याकडून दोन शंभर रुपयाचं बक्षीस दिलं जाईल.
पाच मिनिटं सांगितले, पाच मिनिटं सांगितले.
चढायला गेला तो विक्रम. विक्रमच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. आता मात्र सुपर डुपर रेड करावी लागेल. बोनस प्लस पॉईंट, दोन गुणांची कमाई केले विक्रमने आपल्या संघासाठी. टाइम अप घेतलाय तो जाकमाता संघाने. आता मात्र कमबॅक करावा लागेल जाकमाता संघाला. टाइम अप ओव्हर झाले जाकमाता संघ. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. सामना संपायला शेवटची चार मिनिटं जाहीर केलेत पंचांनी. शेवटची चार मिनिटं जाहीर केलेत. गुणफलक आपल्या सर्वांच्या समोर बारा बावीस, दहा गुणाची आघाडी विठ्ठल संघाकडे आहे.
संत गतीने खेळ करतोय श्रवण, रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रतिउत्तर सौरभ. पाचास एक असं समीकरण आणि सुंदर चढाई, सुंदर चढाई, चार गुणांची कमाई केले. चार गुणांनी आता मात्र गुणफलक आपल्या सर्वांच्या समोर बावीस सोळा. एकमेव खेळाडू थर्ड रेड करो या मरो या इराद्याने चढाईवर जातोय तनुज. पाहूया आता मात्र रुद्र घाई करतोय, एक गुण मिळतोय तो तनुजला आणि विठ्ठल संघाला. पुन्हा एकदा एक गुणाची कमाई केली आपल्या संघासाठी. विक्रमने आपल्या संघासाठी चांगला खेळ केलाय, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा तनुज. तनुज तनुजच्या समोर आहे तो सात सातचा डिपेंड, संत गतीने खेळ करतोय तनुज. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. सामना संपाला शेवटची दोन मिनिटं. बोनस गुण घेतला परंतु स्वतः बाद झालाय. गुणफलक आता मात्र बदललाय, एकोणीस चोवीस. चढार गेला तो विक्रम. हॅलो, हा ते सांगतो कुणाला बोला, टॅकल केलं ना बंटी आणि अक्षय यांनी जी सुपर टॅकल केली होती त्यासाठी भाऊचीवाडी रिसॉर्ट विवेक आणि पप्पू यांच्याकडून एकशे एक्कावन्न रुपयाचं बक्षीस आलंय. रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर सौरभ. सामना संपाला शेवटचा मिनिट आणि सुंदर पकड, पारस आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा श्रवण. निदान रेषा अडवण्याचा प्रयत्न आहे श्रवणसाठी, परंतु यशस्वी चढाई करतोय.
सुंदर खेळ आणि विठ्ठल संघासाठी पंचवीस पॉईंट क्रॉस केल्याबद्दल अल्लाद शेठ गंद्रे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आले विठ्ठल संघाला.
राकेश वाणी पारस कोणाला
पारस पोरनासाठी राकेश वाणी यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलंय.
हे बोल हे बोल.
विठ्ठल संघासाठी फायनल फायनल सामना जिंकल्यास दहा हजार एक बक्षीस नवनीत वाणी, भूषण वाणी, नैना वाणी यांच्याकडून दिलं जाईल.
फायनल मारल्यावर.
पारसला हितल गुरुकडनं शंभर रुपयाची पे.